शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागात शालेय साहित्य खरेदीसाठी विद्यार्थ्यांची झुंबड. शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भाग ही आता प्रगतीच्या प्रवाहात सहभागी झाला आहे. पूर्वी कोणत्याही साहित्याची खरेदी करायची असेल तर शेजारच्या शहरात अथवा बाजारपेठात जावे लागायचे. मात्र सध्या शहरातील दरातच सर्व साहित्य ग्रामीण भागात स्थानिक पातळीवर मिळत आहे. ग्रामीण भागात शालेय साहित्य दुकानामध्ये उपलब्ध झाले असून शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी पालक आणि विद्यार्थ्यांची झुंबड उडताना दिसत आहे. शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये आता सुधारणा पोचल्या आहेत. चांगले रस्ते आणि वाहतुकीची साधने त्यामुळे ग्रामीण भागात भागाप्रमाणेच अनेक वस्तू आणि साहित्य स्थानिक पातळीवर उपलब्ध होत आहे. सध्या शैक्षणिक वर्षाला सुरुवात होत आहे, त्यामुळे ग्रामीण भागामध्ये दुकाने आणि स्टेशनरीमध्ये शालेय साहित्य, वह्या, पुस्तके, पेना, बॅगा यासह सर्वच शालेय साहित्य उपलब्ध झाले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील पालक स्थानिक पातळीवरच शालेय साहित्य खरेदी करायला पसंती देत आहेत. औरवाड येथे ताजुद्दीन पटेल या युवकाने सर्व शालेय साहित्य उपलब्ध करून देत ग्रामीण भागातील पालकांची चांगली सोय केली आहे. ताजुद्दीन पटेल हे गौरवाड गावचे रहिवासी असून औरवाड परिसरातील सात गावांसह अथणी आणि चिकोडी तालुक्यातील गावामध्ये ते शालेय साहित्य होलसेल दरात पोहोचवतात. त्यांच्या या कार्याबद्दल वर्गमित्र परिवार ग्रुपच्या वतीने नुकताच त्यांचा सत्कारही करण्यात आला आहे. त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. MAHANKARYA NEWSसाठी औरवाडहून सुनील संगपाळ.